SANGLI महापालिकेत खासदार विशाल पाटील यांनी घेतली आढावा बैठक. SANGLI महापालिकेत आज खासदार विशाल पाटील यांनी आढावा बैठक घेत सर्व विभागाच्या कामकाजाची माहिती घेतलेली आहे. आयुक्त शुभम गुप्ता यांनी खासदार विशाल पाटील यांचं स्वागत केले आणि यावेळी अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे, रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, संजीव ओव्हळ उपस्थित होते. प्रारंभी खासदार विशाल पाटील यांनी खातेनिहाय आढावा घेतला आणि यामध्ये महापालिका अधिकाऱ्यांकडून सध्या सुरू असणाऱ्या योजना, सुरू होणाऱ्या योजना आणि शासन दरबारी प्रलंबित असणाऱ्या योजनांबाबत माहिती घेतली. यावेळी महापालिकेच्या विविध विभागांच्या खातेप्रमुखांनी आपल्या विभागाकडून काय काम चालतं याची माहिती खासदार विशाल पाटील यांना दिली. अनेक विभागातील कामाबाबत खासदार विशाल पाटील यांनी बारकाईनं माहिती घेतली, तसेच पावसाळी नियोजनाचा आढावा सुद्धा घेतला.
बैठक झाली, कशा प्रकारचं वातावरण होतं आणि कशा प्रकारचा आपण आढावा घेतलाय, सूचना केल्या?
हे पहा, काल जिल्हा अधिकाऱ्यांच्या कार्यालयात त्यांच्या सर्व विभाग प्रमुखांची सुद्धा आढावा बैठक घेतली. आज सकाळी जिल्हा परिषदेच्या CEO मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांच्या आणि त्यांच्या सर्व विभाग प्रमुखांची आढावा बैठक घेतली आणि आज आता इथं महापालिका आणि त्यांच्या सर्व विभागांच्या प्रमुखांची, विभाग प्रमुखांची आज बैठक घेतली. आता लोकसभेची निवडणूक होऊन निकाल लागून आता एक महिन्याचा कालावधी आज पार पाडलेला आहे आणि त्यामुळे ह्या SANGLI लोकसभा मतदारसंघाच्या सर्वात ज्या महत्त्वाच्या शासकीय ऑफिसेस आहेत, जी महापालिका, जिल्हा परिषद आणि जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या कामकाजाचा आढावा घेणं महत्त्वाचं आहे. लवकरच आता आपलं पावसाळी अधिवेशन आणि बजेटचं अधिवेशन 22 तारखेला होणार आहे. त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा निधी आपल्याला जिल्ह्याला आणता आला पाहिजे. त्यामुळे कुठल्या विभागात काय काम चाललं आहे, कुठे काम थांबलेलं आहे, कुठे रखडलेलं आहे, कामाच्या प्रगतीबद्दल आढावा घेतला, दर्जाबद्दल आढावा घेतला, कोण अधिकारी कुठे उपलब्ध आहेत, कुठे कर्मचाऱ्यांची संख्या कमी आहे, अधिकाऱ्यांची संख्या कमी आहे, रिक्त पदं डॉक्टर असतील नाहीतर त्यांचे असिस्टंट असतील किंवा शिक्षक असतील, या सर्व विभागात आढावा घेतलेला आहे. समाधानकारक उत्तरं बऱ्याच ठिकाणी मला मिळाली. लोकांचे काही प्रश्न होते प्रलंबित, तेही त्या त्या विभागाच्या अधिकाऱ्यांना मी पोहोचवलेले आहेत. ह्या पद्धतीनं प्रत्येक तिमाहीला असा एक आढावा घेऊन काय नेमके प्रश्न लोकांचे कसे सोडवले जातात याबद्दल खासदार म्हणून माझी जबाबदारी आहे, त्यात मी काम करणार आहे. त्यातलाच हा भाग होता. महापालिकेच्या आता निवडणूक न झाली असल्यामुळे सर्व कारभार हे प्रशासक म्हणून आज आयुक्त पाहत आहेत आणि जिल्हा परिषदेला पण त्याच पद्धतीनं मुख्य कार्यकारी अधिकारीच पाहत आहेत. त्यामुळे ह्यांच्याकडून अपेक्षा वाढलेल्या आहेत, त्यांची जबाबदारी वाढलेली आहे आणि त्यामुळे त्यांच्या सगळ्यांकडनं काम चांगलं करून घ्यायची जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून माझी राहणार.
परिवर्तन सगळीकडेच झालेलं आहे. महापालिकेच्या दृष्टीने काय आपल्या इथून पुढचं ठोस?
नाही, हे बघा, खासदार म्हणून बघत असताना महापालिका कुणाच्या ताब्यात आहे, प्रशासक आहे का सत्ता कुठल्या पक्षाची हे न बघता आपल्याला महापालिकेच्या अडचणी समजून घेऊन त्या दिल्ली स्तरावर सुद्धा मांडायच्या आहेत आणि महापालिकेचा कारभार चांगला चालला हे बघायची जबाबदारी सुद्धा आहे. त्यामुळे सत्ता ही राजकारण हे नंतर होईलच, पण आज ह्या ठिकाणी ह्या सर्व संस्था चांगल्या चालल्या पाहिजेत, एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी जबाबदारी आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.